नमस्कार, मी विकास मिरगणे, VikasNama या डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण चर्चा करतोय राष्ट्रवादीचं जे आहे अजित पवार गटाचं शिर्डीमध्ये अधिवेशन पार पडतंय. मात्र कर्जत मतदारसंघामध्ये अधिवेशन पार पडत असताना कर्जत मतदारसंघात राष्ट्रवादी कुठे आहे हाच महत्त्वाचा मुद्दा आहे. त्यामुळे तटकरे साहेब सुद्धा सुधा घारेंचं ते राजकीय पुनर्वसन तुम्हाला करावं लागेल, कारण महेंद्र थोरवे सुद्धा रायगडच्या राजकारणामध्ये एंट्री करतायत. त्यामुळे सुधा घारेंना राजकीय दृष्ट्या कर्जत मतदारसंघामध्ये तुम्हाला जिवंतपणा करावा लागेल एक किंवा त्यांचं पुनर्वसन जे आहे तातडीने त्यांना करावं लागेल, कारण कर्जत मतदारसंघ हा राष्ट्रवादीचा बालेकिल्ला आहे. रायगडच्या राजकारणामध्ये फक्त आदिती तटकरे आमदार आणि मंत्री आहेत, मात्र बाकी इथे सहा मतदार आपल्याकडे बघितलंय मतदारसंघामध्ये कर्जत, पनवेल, उरण, पेण, महाड, अलिबाग अशा मतदारसंघात राष्ट्रवादीचा आमदार नाही. फक्त श्रीवर्धन मतदारसंघामध्ये राष्ट्रवादीचा आमदार आहे. कर्जत मतदारसंघात सुद्धा घारेंचा थोडक्यात मतांनी झालेला पराभव आहे. अपक्ष असताना सुद्धा त्यांनी रिक्षा चालवलेली, त्यामुळे तातडीने सुनील तटकरे यांनी सुधा घारेंचं राजकीय दृष्ट्या पुनर्वसन करावं लागेल, त्यांना तातडीने पक्षात घ्यावं लागेल. जर सुधा घारेंना योग्य वेळेत पुनर्वसन केलं नाही तर राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते जे आहेत ते महेंद्र थोरवेंच्या शिवसेनेत जाऊ शकतात, भाजपामध्ये जाऊ शकतात किंवा अन्य पर्याय शोधू शकतात किंवा पक्षाला जय महाराष्ट्र करत आराम करू शकतात. त्यामुळे तटकरे साहेब पक्षाची काळजी असेल, रायगडच्या राजकारणामध्ये जर राष्ट्रवादीला मजबूत ठेवायचं असेल तर सुधा घारेंचं तातडीने पुनर्वसन व्हायला गरज आहे. सुधा घारे आक्रमक आहेत, चेहरा आहेत, अभ्यास करण्याचा प्रयत्न करतायत आणि जसं तसं उत्तर देण्याची क्षमता जर कुणामध्ये असेल तर सुधा घारेंना. जर महेंद्र थोरवेंना तुम्हाला थोपवायचं असेल रायगडच्या राजकारणामध्ये, कर्जतच्या राजकारणामध्ये, तर महेंद्र थोरवेंचं पुनर्वसन जे आहे, सॉरी सुधा घारेंचं जे पुनर्वसन आहे ते तुम्हाला तातडीने करावं लागेल, कारण सुधाकर घारे हे राजकीय दृष्ट्या आता प्रगल्भ होताना दिसून येत आहेत. जरी पहिल्या निवडणुकीमध्ये जे पराभूत झालेले आहे, मूळ मुद्दा असा आहे सुधा घारे हे कर्जतच्या राजकारणात ते दोन वर्षापूर्वीचा म्हणजे कोविड नंतर ते आहे, दोन ते सा साधारणपणे तीन ते चार तीन एक वर्ष आपण धरूया, कोविड नंतर दोन ते तीन वर्षामध्ये कर्जतच्या राजकारणामध्ये आले. अनेक वर्ष जरी ते आपल्या खांडप्या परिसरापूर्वी ते मर्यादित होते, लाडांपुरती मर्यादित होते, लाडांच्या पुढे जायचं नव्हतं, म्हणून ते एक तेवढ्या मर्यादेपर्यंत रेडिसन ते खांडपे यापर्यंत त्यांनी आपलं विश्व आणि जिल्हा परिषदेचं विश्व इथपर्यंत अवलंबलं. त्यानंतर दोन अडीच वर्षामध्ये ते कर्जतच्या राजकारणामध्ये आले, त्यांनी आपलं नाव ठसा उमटवण्याचा प्रयत्न केलाय. मात्र त्याचं पुनर्वसन जे आहे ते जबाबदारी प्रदेशाध्यक्ष त्यांचा नेता म्हणून सुनील तटकरे यांकडे आहे. त्यामुळे सुधा घारेंचं पुनर्वसन करावं लागेल. जर पुनर्वसन झालं नाही भविष्यामध्ये राष्ट्रवादीला मोठा धक्का बसू येणाऱ्या स्थानिक स्वराज्याच्या निवडणूक आहे, जिल्हा परिषद, पंचायत समिती आहे, ग्रामपंचायत आहे, मग सुधा घारेंचं पुनर्वसन करणं आहे. शेवटी सुधा घारेंना स्वतःचं तिजोरी किती दिवस ते रिकामी करतील, त्यामुळे तिजोरी भरण्यासाठी तटकरे साहेबांनी महामंडळ असेल, विधान परिषद असेल, यावर पुनर्वसन करण्या करण्याच्या काळाची गरज आहे. कारण शेवटी राष्ट्रवादी म्हटली की पैसे खर्च करावे लागतात आणि पैसे खर्च केले नाही तर राष्ट्रवादीचे नेते कार्यकर्ते पळून जातात, हेही वास्तवातलं आहे. त्यामुळे ते काही कार्यकर्ते नसतात, त्यामुळे पैशावरचे कार्यकर्ते असतात राष्ट्रवादी काँग्रेसचे. त्यामुळे सुधा घारेंची तिजोरी भरण्याचे काम जबाबदारी जी आहे सुनील तटकरे यांच्यावर आहे. त्यामुळे सुधा घारेंचं पुनर्वसन झालं पाहिजे आक्रमक, कारण शेवटी पाच वर्ष निवडणूक जी आहे विधानसभेचे, त्यामुळे सुधा घारेंचं जिल्हा परिषद अध्यक्षपद किंवा महामंडळ विधान परिषद यावर पुनर्वसन कुठं तर करावं लागणार आहे. कारण शेवटी रायगडच्या राजकारणामध्ये कर्जत मतदारसंघामध्ये राष्ट्रवादीचा दबदबा होता. एकेकाळी श्रीवर्धन आणि रायगड हे राष्ट्रवादीचे दोन मजबूत गड होते. तटकरे आणि राष्ट्रवादीकडे लक्ष दिलं पाहिजे, अर्थात कर्जतच्या राष्ट्रवादीकडे लक्ष दिलं गेलं पाहिजे, कारण कर्जत मतदारसंघावर राष्ट्रवादीचं आजही प्रभावी काम आहे, तो ठेवण्याचं काम सुद्धा घारेंनी केलेलं आहे. जरी लाड बाहेर पडले असले, राष्ट्रवादीतून भाजपात गेले असले तरी तो प्रभाव त्यांनी कायम ठेवण्याचं काम जे आहे सुधा घारेंनी केलेलं आहे. अशा दृष्टीने सुधा घारेंचं पुनर्वसन झालं पाहिजे, पक्षाला जिवंत ठेवलं गेलं पाहिजे. शेवटी सुधा घारेंना राजकीय पाठबळ देऊन एक रायगडच्या राजकारणामध्ये तटकरेंनी एक नवं नेतृत्व निर्माण केलं पाहिजे. केवळ आपल्या मर्यादित न ठेवता सुधा घारेंना एक कर्जतच्या राजकारणापलीकडे जाऊन रायगडच्या राजकारणात किंवा महामंडळात संधी देऊन त्यांचं पुनर्वसन केलं गेलं पाहिजे, नाहीतर येत्या काळामध्ये राष्ट्रवादीला फटका होईल. केवळ तटकरेंची राष्ट्रवादी श्रीवर्धन मतदारसंघापुरतीच मर्यादित राहील हे मात्र नक्की. धन्यवाद.